माढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी प्रशासनाने माढ्यातच करावी याबाबत हा प्रशासनाचा निर्णय असला तरी राज्य निवडणूक आयोग व जिल्हाधिकारी सोलापूर यांना याबाबत कळवले आहे आणि याबाबत कोणीही याचं राजकारण करू नये असे आमदार बबनराव शिंदे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. काय म्हणाले आमदार बबनराव शिंदे, पाहूयात. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
माढा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी माढ्याच्या शासकीय गोडाऊनमध्ये व्हावी, त्या बाबतीत गोडाऊनची तातडीनं दुरुस्ती करावी, समोर मंडप द्यावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माढा मतदारसंघाची मतमोजणी माढ्यात व्हावी. या बाबतीत हा प्रशासकीय निर्णय आहे, तरी पण राज्य निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी यांना मी कळवलेलं आहे. या गोष्टीचं कुणीही राजकारण करू नये.